दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर परिसरात अतिक्रमण करणाऱ्या विक्रेत्यांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने गुरुवारी कारवाई केली. वाहतूक कोंडीच्या समस्येने नागरिकांना त्रास होत होता, त्यामुळे रस्त्याच्या कडेला बसून विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर ही धडक कारवाई करण्यात आली आहे. आनंदवल्ली ते बारदान फाटा रस्त्यावर या विक्रेत्यांच्या अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. त्यावर महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने ही बेधडक कारवाई केली आहे. या कारवाईत दोन ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशानुसार उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई राबवण्यात आली. या कारवाईत अधीक्षक मधुकर गायकवाड, तानाजी निगळ, संजय कोटुळे, भगवान सूर्यवंशी, जीवन ठाकरे, प्रमोद आवाळे आणि सुमेश दिवे यांचा सहभाग होता. या कारवाईमुळे सातपूर परिसरात वाहतूक सुरळीत झाली आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.